माझं नाव सीता आहे आणि जेव्हापासून मी डॉक्टरच्या दवाखान्यातून परत आले आहे तेव्हापासून मला खूप लाज वाटत आहे. मला काही कळत नाही की मी काय करावं. तेव्हाच माझ्या शेजारीण शांतीने मला पाहिलं की मी अस्वस्थ आहे, दुख्याने त्रस्त आहे. तेव्हा तिनं मला एका स्त्रीरोग तज्ज्ञाकडे जाण्याचा सल्ला दिला. आमच्या गावात पुरुषांना आपल्या बायका पुरुष डॉक्टरांकडे पाठवायला आवडत नव्हतं, कारण त्यांना वाटायचं की त्यांच्या बायका फक्त महिला डॉक्टरांकडे जाव्यात. पण हा डॉक्टर अचानक खूप प्रसिद्ध झाला. त्याचा बापही एक डॉक्टर होता, तोही खूप प्रसिद्ध होता. मग त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा दवाखाना सांभाळू लागला, तोही प्रसिद्ध झाला. हळूहळू बायका त्याच्याकडे जाऊ लागल्या. मग पुरुषांनीही आपल्या बायका त्याच्याकडे पाठवायला सुरुवात केली, कारण तो या परिसरातला एकमेव स्त्रीरोग तज्ज्ञ होता. शेवटी मी माझ्या नव्या रामुलाला खूप कष्टाने समजावलं. शांतीसोबत डॉक्टरकडे गेले. तिथे जाऊन आम्ही दोघी आमच्या वारीची वाट पाहू लागलो. मी तुम्हाला सांगू शकत नाही की तिथे जाऊन मला किती लाज वाटत होती. तेव्हा शांती मला म्हणाली, अगं सीता, घाबरू नकोस, तो फक्त तुझी अडचण ऐकेल, औषध देईल, फक्त दोन मिनिटांचा प्रश्न आहे. तसंही तो खूप चांगला डॉक्टर आहे. मी तिथे बसले होते, वाट पाहत होते. खूप साऱ्या बायका तिथे आल्या होत्या. शेवटी माझी वारी आली. मी आत गेले. जेव्हा मी डॉक्टरला पाहिलं तेव्हा तो फार वयस्कर नव्हता, कदाचित चाळीस वर्षांचा असेल. त्याने माझं नाव विचारलं, माझं वय विचारलं आणि माझी किती मुलं आहेत हेही विचारलं. मी सांगितलं की मी तीस वर्षांची आहे. मी लहान वयात लग्न केलं होतं. मला दोन मुलं आहेत. मग त्याने विचारलं की मला काय त्रास आहे. मी तुम्हाला सांगू शकत नाही की मला किती अवघड वाटत होतं. धैर्याने मी म्हणाले, डॉक्टर, खरं सांगायचं तर मला खूप दुखलं आहे. त्याने विचारलं की दुखणं कुठे आहे, इतकी खोल जखम कशी झाली? मित्रांनो, तो स्त्रीरोग तज्ज्ञ होता, त्यामुळे तुम्हाला कळलंच असेल की दुखणं कुठे होतं. मी डॉक्टरला म्हणाले, खरं तर मला खाज सुटली होती. खाजवता खाजवता जखम झाली, ज्यामुळे मी खूप त्रस्त आहे. मला खूप त्रास होत आहे. मला फक्त यासाठी औषध हवं आहे. डॉक्टर म्हणाला, पण मला तुला तपासावं लागेल. हे ऐकताच मी लगेच म्हणाले, नाही डॉक्टर.
मी शांतीकडे पाहिलं तेव्हा शांतीने मला डोळ्यांनी इशारा केला की हे साधारण आहे, पण मी पुन्हा म्हणाले, नाही डॉक्टर, मी तपासणी करू शकत नाही, मला फक्त औषध द्या. डॉक्टर म्हणाला, नाही, इथे अशा प्रकारे औषध देता येत नाही, मला पाहावं लागेल की ही जळजळ किंवा जखम कुठून आली आहे, तपासल्याशिवाय मी औषध देऊ शकत नाही. तेव्हा शांती माझ्याजवळ आली, मला समजावत म्हणाली, अगं सीता, यात लाजण्याचं काय आहे, हा डॉक्टर आहे, तो फक्त पाहिल, तपासेल, योग्य औषध देईल. असं म्हणून ती दवाखान्यातून बाहेर गेली. मित्रांनो, तेव्हा मी काळ्या रंगाची साडी नेसली होती. आता मी तुम्हाला काय सांगू, जेव्हा मी त्या बेडवर झोपले तेव्हा मला असं वाटलं जसं माझी सुहागरात आहे. हो, तेव्हा मी खूप लाजत होते, घाबरले होते, गोंधळले होते, कारण पहिल्यांदा माझ्या नव्या रामूशिवाय दुसऱ्या कोणाला मला असं पाहायचं होतं. तेव्हा डॉक्टरने हातमोजे घातले, मला म्हणाला, सीता, तुझे कपडे काढ ताकी मी तपासू शकेन. मी माझे कपडे इतक्या जोरात धरले होते जसं कोणीतरी ते खाईल किंवा चोरून नेईल. तेव्हा डॉक्टरने मला प्रेमाने समजावलं, लाजू नकोस, मी तुझा डॉक्टर आहे, मला पाहावं लागेल की तुला काय झालं आहे. शेवटी मी ते कपडे काढले, जे तुम्हाला कळलंच असेल. मग ते सगळं पाहून मी भीतीने थरथर कापत होते. मला विश्वासच बसत नव्हता की एक डॉक्टर मला असं पाहील, कारण मला वाटलं होतं की तो फक्त माझं ऐकेल, औषध देईल, मी घरी जाईन, पण नाही. त्याने तपासायला सुरुवात केली. त्याने मला एका विचित्र नजरेने पाहिलं जसं त्याला समजलं होतं की ही जखम खाजेमुळे झाली नाही. तेव्हा मी खूप लाजत होते. तेव्हा डॉक्टरने हलकेच हसत जसं म्हणत होता, घाबरू नको, मी कोणाला काही सांगणार नाही. मग तो म्हणाला, चल, कपडे घाल, इकडे ये. त्याने मला औषध लिहून दिलं, सांगितलं, हे औषध दहा दिवस घ्यायचं आहे, पण या दहा दिवसात तुझ्या नव्याला तुझ्याजवळ येऊ देऊ नकोस, कारण तुला थोडा गंभीर संसर्ग झाला आहे. दहा दिवसांनंतर पुन्हा माझ्याकडे ये. त्यानंतर मी घरी गेले. रामूला सगळं सांगितलं की डॉक्टरने काय सांगितलं, त्याला माझ्याजवळ यायचं नाही. दहा दिवसांनंतर मला खरंच आराम वाटू लागला. मी माझ्या शेजारीण शांतीला फोन केला, म्हणाले, तू माझ्यासोबत पुन्हा डॉक्टरकडे येशील का, माझी तपासणी आहे. ती म्हणाली, नाही सीता, मी येऊ शकत नाही.
माझी मुलं आजारी आहेत, त्यामुळे मी येऊ शकणार नाही. तसंही आता तुला जागा माहीत आहे, घाबरण्याचं काही नाही. धैर्य कर, एकटी जा. मी एकटीच डॉक्टरकडे गेले. तिथे जाऊन पुन्हा माझ्या वारीची वाट पाहिली. आत गेले तेव्हा डॉक्टरने विचारलं, आता कशी आहेस? मी म्हणाले, तुमचा आभार, आता मी ठीक आहे, पण अजूनही थोडं दुखतं आहे. डॉक्टर म्हणाला, चल पुन्हा तपासूया. यावेळी मी थोडी कमी लाजत होते. मी तपासणीच्या बेडवर गेले. तिथे एक नर्सही उभी होती. डॉक्टरने नेहमीप्रमाणे हातमोजे घातले होते. तेव्हा डॉक्टरने मला विचारलं, सीता, आता तू तयार आहेस का? त्याने नर्सकडे पाहिलं, तिला बाहेर जायला सांगितलं. जेव्हा मी एकटी होते तेव्हा डॉक्टर म्हणाला, खरं तर मला माहीत आहे की तुझी ही अडचण कशी झाली, पण मी सल्ला देईन की पुन्हा असं करू नकोस. डॉक्टरचं हे बोलणं ऐकून मी आश्चर्याने विचारलं, काय करू नये? तो म्हणाला, तू लग्न झालेली आहेस ना? मित्रांनो, इथे मी माझी कहाणी थोडं थांबवून तुम्हाला सांगू इच्छिते की माझं लग्न कसं झालं. खरं तर आम्ही एक शेतकरी कुटुंबातून आहोत. माझ्या वडिलांनी माझं लग्न एका छोट्या मोठ्या व्यापारी रामूशी लावून दिलं. मी त्याच्यासोबत दिल्लीला आले. एक साधारण वस्तीत राहू लागले. तेव्हा मला पुरुषांबद्दल काहीच माहीत नव्हतं, ना नवराबायकोच्या नात्याची समज होती. तिथे माझी भेट माझ्या शेजारीण शांतीशी झाली. तिनं मला सगळं शिकवलं, कारण तेव्हा रामूसोबतच्या माझ्या नात्याबद्दल मला काही समजत नव्हतं की ते चांगलं आहे की वाईट. शांतीने मला धैर्य दिलं. तिनं सांगितलं की ती इंटरनेटवर पुरुषांशी बोलते. तिनं मला काही चित्रपट दाखवले. मी पहिल्यांदा असे चित्रपट पाहिले. ते पाहून मी थक्क झाले. माझे डोळे विस्फारले गेले, कारण मी वेगवेगळे आकार, वेगवेगळ्या पद्धती पाहिल्या. मी शांतीला विचारलं, सगळे पुरुष असेच असतात का? हे सगळं इतकं लांब चालतं की फक्त दोन मिनिटात संपतं? यावर शांती खूप हसली. ती म्हणाली, सीता, काय रामू असाच आहे का? दोन मिनिटांत काम संपवतो. मी लाजत म्हणाले, हो, खरंच. शांतीने माझ्याकडून सगळं विचारून घेतलं. मला पुरुषांबद्दल सगळं समजावलं. तिनं सांगितलं की काही पुरुष दोन मिनिटांत काम संपवतात, पण काही जास्त वेळ चालतात. तिनं मला खूप काही शिकवलं. तेव्हा मला जाणवलं की मी रामूसोबत राहून किती काही मिस करत आहे.
ते प्रेम, तो अनुभव मला मिळत नव्हता जो मला हवा होता, कारण रामू फक्त दोन मिनिटात हाय हाय thank you म्हणून झोपायचा. मी एका चित्रपटात पाहिलं की बायका स्वतःला कशा सुखी ठेवतात जेव्हा त्यांना त्यांच्या नव्याकडून ते सुख मिळत नाही. मी पाहिलं की एक बाई काही गोष्टींचा वापर करून स्वतःला समाधानी करत होती. हे पाहून माझ्या मनात विचार आला की मी असं का करू नये. जेव्हा रामू कामावर जायचा किंवा रात्री तो त्याचं दोन मिनिटांचं काम करून झोपायचा, तेव्हा मी स्वतःला समाधानी करायला सुरुवात केली, पण यामुळे मला त्रास होऊ लागला. जखमही झाली, जी आता डॉक्टरला समजली होती की माझी जखम खाजेमुळे नाही तर माझ्या या कृतीमुळे झाली आहे. डॉक्टर म्हणाला, सीता, अशा गोष्टी करू नकोस, कारण तो स्त्रीरोग तज्ज्ञ होता. त्याला सगळं समजलं होतं. जखमेमुळे खूप घासलं गेलं होतं. मी डॉक्टरला म्हणाले, डॉक्टर, खरं सांगायचं तर मी खूप त्रस्त आहे. डॉक्टर म्हणाला, सीता, मला तपशील ऐकायचे नाहीत, कारण मला समजलं आहे की तू लग्न झालेली आहेस. असं वाटतं की तुला ते सुख मिळत नाही जे तुला मिळायला हवं. मी धैर्याने म्हणाले, हो डॉक्टर, खरंच हेच आहे. म्हणून मला वाटतं की माझा नवरा रामू काहीतरी बरा व्हावा, कारण मलाही इतर बायकांसारखं माझ्या नव्यासोबत सुखी आयुष्य जगायचं आहे. यावर डॉक्टर म्हणाला, चल, भगवान सगळं ठीक करेल. मी तुला एका डॉक्टरचं कार्ड देतो. तू तुझ्या नव्या रामूला त्याच्याकडे घेऊन जा. तू एका आठवड्याने पुन्हा माझ्याकडे ये. मी विचारलं, पुन्हा यावं लागेल का डॉक्टर? तो म्हणाला, हो, शेवटचं एकदा तपासावं लागेल, कारण अजून थोडा संसर्ग बाकी आहे. पुढच्या वेळी मी तुला दुसरं औषध देईन जे चांगलं असेल. त्याने मला औषध दिलं. मी घरी आले. मी डॉक्टरच्या सल्ल्याने आणि मलमाचा वापर सुरू केला. पण तुम्हाला काय सांगू, त्या शेवटच्या तपासणीनंतर मी अस्वस्थ आहे, कारण कदाचित डॉक्टरच्या स्पर्शाने किंवा जेव्हा तो मला तपासत होता तेव्हा मी जे पाहिलं त्याचा माझ्यावर खूप परिणाम झाला होता. मला माहीत आहे की तो डॉक्टर आहे, पण तोही माणूसच आहे. त्यालाही भावना असतील. असो, घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी माझ्या शेजारीण शांतीला म्हणाले, शांती, तो डॉक्टर माझ्या डोक्यातून निघतच नाही. खरं सांगायचं तर जेव्हा तो तपासत होता तेव्हा मी काही गोष्टी पाहिल्या ज्या खूप म्हणजे खूपच कठीण होत्या. हे ऐकून शांती खूप हसली. ती म्हणाली, अगं सीता, तू काय बोलते आहेस? मी म्हणाले, माहीत नाही, पण मी त्याला विसरू शकत नाही. तुम्हाला सांगते की मी आणि शांती एकमेकींच्या खूप जवळ आहोत. आम्ही एकत्र त्या चित्रपट पाहतो, सगळ्या गोष्टी शेअर करतो. शांतीने माझं ऐकून आधी खूप हसली, मग मला एक व्हिडिओ शेअर केला. ती म्हणाली, हा पाहून घे, काही मदत होईल. त्यानंतर शांती तिच्या घरी गेली. मी तो व्हिडिओ पाहिला. त्यात एक बाई आपल्या नव्यासोबत राहून दुसऱ्या कोणाला तरी कल्पना करत होती. हे पाहून माझ्या मनातही असंच काहीतरी येऊ लागलं. आता जेव्हा माझा नवरा रामू माझ्याजवळ यायचा तेव्हा मी कल्पना करायला लागले की तो डॉक्टर आहे, रामू नाही. असंच मी पुढचा एक आठवडा कल्पना करत राहिले. मग तिसऱ्या आणि शेवटच्या तपासणीचा वेळ आला. शांती, जी या गोष्टींमध्ये खूप अनुभवी होती, तिनं मला समजावायला सुरुवात केली. ती म्हणाली, सीता, यावेळी तू असं जाणार नाहीस, तर यावेळी तू एकदम नवरीसारखी सजून जाशील. मी म्हणाले, पण कसं? तसं मी स्वच्छ आहे, गोरीही आहे, सगळं तर ठीक आहे. ती म्हणाली, नाही सीता, माझा अर्थ असा आहे, आधी तू आंघोळ कर, हे घे. तिनं एक क्रीम देत सांगितलं, ही क्रीम तुझ्या पूर्ण शरीरावर लाव. मी विचारलं, हा काय आहे? ती म्हणाली, ही खूप खास क्रीम आहे, आंघोळीनंतर लावायची. याचा सुगंध असा आहे की जो कोणी वास घेईल तो तुला विसरणार नाही. मी म्हणाले, पण मी तर तपासणीसाठी जात आहे. ती हसत म्हणाली, अगं सीता, यात काय आहे, स्वच्छ आणि सुगंधी होऊन जा ना, डॉक्टरलाही तर चांगलं वाटायला हवं. मग पहा पुढे काय होतं. तिनं मला खास खास ठिकाणी जास्त क्रीम लावायला सांगितलं. मी तसंच केलं जसं तिनं सांगितलं. मग दवाखान्यात गेले. यावेळी मी पूर्ण तयार होऊन गेले होते, जसं नवरी सजते. तिथे जाऊन मी माझ्या वारीची वाट पाहिली, पण यावेळी मी तपासणीसाठी उत्सुक होते. तसं तुम्हाला कळलंच असेल की मी त्याला माझ्या डोक्यातून काढू शकत नव्हते. थोड्या वेळाने जेव्हा माझा नंबर आला तेव्हा मी आत गेले. डॉक्टरने विचारलं, आता कशी आहेस? मी म्हणाले, डॉक्टर, तुमचा आभार, आता मी खूप ठीक आहे. डॉक्टर म्हणाला, चल एकदा तपासूया की आता उपचार थांबवायचे की नाही. चल, सगळे कपडे काढ ताकी मी नीट तपासू शकेन. मी फक्त चादर पांघरली. डॉक्टरने हातमोजे घालून तपासायला सुरुवात केली. मला त्या क्रीमचा सुगंध खूप जाणवत होता. मित्रांनो, ज्या क्रीमबद्दल शांतीने सांगितलं होतं की ती खूप खास आहे, त्या सुगंधात मी स्वतःच अडकले होते. यावेळी डॉक्टरही अस्वस्थ दिसत होता. जेव्हा तो मला तपासत होता तेव्हा मला एक विचित्र अनुभव आला. यावेळी दुखरं नव्हतं, पण मी खूप आनंदी होते. मी डोळे बंद केले. तपासणी संपल्यानंतरही मला जाणवलं नाही की ती संपली आहे. मी डोळे बंद ठेवले. तेव्हा डॉक्टर म्हणाला, मॅडम, आमची तपासणी संपली, उठा, कपडे घाला. मी खूप लाजले, कारण तो माझ्यासमोरच उभा होता. तेव्हा मी काहीतरी पाहिलं जे मी रामूमध्ये कधीच पाहिलं नव्हतं, तेही कपड्यांवरून. पण तो आकार मी स्वप्नातही विचार केला नव्हता. मी मनात विचार केला, हाच तो आकार आहे जो मी आजमावून पाहायचा आहे. तपासणीनंतर मी घरी आले, पण डॉक्टर माझ्या डोक्यातून निघत नव्हता. मी शांतीला सगळं सांगितलं. आम्ही एक नवीन नंबर घेतला. मी त्याला कॉल करायला सुरुवात केली. मला कळलं की तो डॉक्टर लग्न झालेला नव्हता. तसंही हे स्वाभाविक होतं की कोणताही पुरुष अशा मेसेज आणि बोलण्याला उत्तर देईल, पण तो वारंवार विचारू लागला, मला जाणून घ्यायचं आहे की तू कोण आहेस, मला सांग. मी त्याला सांगितलं, मी सीता आहे, डॉक्टर, जी तुमच्याकडे तपासणीसाठी आली होती. मला खाली संसर्ग झाला होता. तुम्ही माझ्यावर उपचार केले होते, काही आठवतं का? डॉक्टर म्हणाला, अरे सीता, मी तर तुलाच शोधत होतो. मला वाटत होतं की तू पुन्हा आजारी पड, माझ्याकडे ये. हे ऐकून मी आश्चर्याने विचारलं, खरंच का डॉक्टर? तो म्हणाला, हो, जेव्हापासून मी तुला पाहिलं आहे तू माझ्या डोक्यातून निघत नाहीस, खासकरून जेव्हा मला कळलं की तुझा नवरा तुला ते सुख देऊ शकत नाही. डॉक्टरच्या बोलणं ऐकून मला वाटू लागलं की डॉक्टर बाहेरून खूप सभ्य दिसतो, पण आतून तो काहीतरी वेगळा आहे. आधी मी खूप अनभिज्ञ होते, पण आता मला समजू लागलं होतं की रामूमध्ये काय कमी आहे. जगात त्याच्यापेक्षा खूप चांगले लोक आहेत. डॉक्टर म्हणाला की तो मला भेटायला इच्छितो. मीही त्याला माझ्या डोक्यात बसवून घेतलं. ठरवलं की आता मला त्याच्यासोबत तो अनुभव घ्यायचा आहे. मी शांतीला म्हणाले, मी तुला एक गोष्ट सांगते, पण माझ्यावर हसू नकोस. खरं तर मी पुन्हा एकदा डॉक्टरसोबत तपासणीच्या बेडवर ते सगळं आजमावून पाहायचं आहे. शांती खूप हसली. ती म्हणाली, अगं सीता, तू तर खूप पुढे निघालीस. आधी तुला काहीच माहीत नव्हतं, आता हे काय झालं तुला? मी म्हणाले, खरं सांगायचं तर मला हे सगळं खूप आवडायला लागलं आहे. त्यानंतर मी आणि डॉक्टरने फोनवर खूप गप्पा मारल्या. त्याने मला भेटायची गोष्ट काढली, पण माझी एक अट होती. मी त्याला फक्त दवाखान्यात भेटेन, तेही तपासणीच्या बहाण्याने, कारण मी लग्न झालेली आहे.
दुसरीकडे भेटणं योग्य होणार नाही. मी तपासणीच्या बहाण्याने दवाखान्यात गेले. मी ठरवलं की आज मी शेवटची रुग्ण बनून आत जाईन. म्हणून मी तेव्हा वाट पाहिली जोपर्यंत बाकी सगळे रुग्ण गेले नाहीत. वेळही खूप झाला होता. डॉक्टरच्या नर्सची सवय होती की ती शेवटच्या तपासणीआधी आपल्या घरी जायची, कारण तिला तिच्या मुलांकडे जायचं असायचं. डॉक्टरही तिला म्हणायचा, तू जा, मी तपासणी करून दवाखाना बंद करतो. मी शेवटची रुग्ण उरले होते. डॉक्टरने दार बंद केलं. आम्ही बोलायला सुरुवात केली. मी त्या क्षणाची किती आतुरतेने वाट पाहत होते. डॉक्टरने विचारलं, कशी आहेस? मी म्हणाले, डॉक्टर, खरं सांगायचं तर मला अजूनही थोडं दुखतं आहे, पण खरं तर मला काही दुखरं नव्हतं. मी असं म्हणाले कारण मला तो अनुभव पुन्हा घ्यायचा होता. डॉक्टरने मला असं तपासायला सुरुवात केली की मी माझ्या आवाजांना थांबवू शकले नाही. मी सांगितलं की डॉक्टरने मला रामूपासून दूर राहायला सांगितलं होतं, पण तसंही रामू माझ्यासोबत असायचा, तरी मला काही फरक पडत नव्हता, कारण तो तर दोन मिनिटांत. तपासणी दरम्यान मी पाहिलं की डॉक्टरही उत्तेजित होत होता. त्याच्या खास जागेकडे पाहून मला वाटलं की तोही कठीण झाला आहे. हेच ते होतं जे मला हवं होतं. मी माझ्या हालचाली आणखी वाढवल्या, जोपर्यंत डॉक्टर स्वतःला थांबवू शकला नाही. त्याने तपासणी सोडून काहीतरी वेगळं करायला सुरुवात केली, जी मला खूप आवडली. शेवटपर्यंत सगळं पूर्ण झालं जे मला हवं होतं. त्या दिवशी मी खूप आनंदी होते. मी ठरवलं की आता मी नेहमी त्याच्यासोबत असंच करेन, त्यालाच निवडेन. त्या क्षणापासून मी रामूला माझ्या डोक्यातून काढून टाकलं. शांती, जी या गोष्टींमध्ये खूप अनुभवी होती, तिनं मला प्रत्येक वेळी सजण्याचा सल्ला दिला. ती म्हणायची, हे घाल, बेबी डॉल घाल, हे अंडरगार्मेंट्स घे, खाली तो सुगंध लाव. मी तसंच करायला सुरुवात केली. प्रत्येक वेळी बहाणा करून की मला काही त्रास आहे, मी शेवटची रुग्ण बनून डॉक्टरच्या दवाखान्यात जायचे. असंच आम्ही बराच काळ एकमेकांचा साथ दिली. एकदा मी आणि शांतीने एकत्र एक नवीन रिलीज झालेला चित्रपट पाहिला. त्यात वेगवेगळे आकार पाहिले. ज्यानंतर हळूहळू मला डॉक्टरपासूनही कंटाळा येऊ लागला. मला वाटू लागलं की मी आता दुसऱ्या कोणाला तरी आजमावून पाहायचं आहे. जेव्हा मी हे शांतीला सांगितलं तेव्हा ती म्हणाली, काही हरकत नाही सीता, तूही माझ्यासारखं कर. मी तर प्रत्येक वेळी इंटरनेटवर जाते जेव्हा माझ्या नव्यापासून कंटाळते.
रोज इंटरनेटवर कोणाशी तरी नवीन बोलते. मी विचारलं, पण कसं? शांती म्हणाली, कॅमेऱ्यावर सगळं होतं सीता, ते जे आधी होते, जे नंतर आले, सगळ्यांसोबत. मी म्हणाले, कॅमेऱ्यावरही असं होऊ शकतं? ती म्हणाली, हो सीता, सगळं होऊ शकतं. म्हणून स्वतःला जसं हवं तसं तयार कर. मी तसंच करायला सुरुवात केली. तिनं मला तिच्या सगळ्या युक्त्या शिकवल्या. मी कॅमेरा उघडला. लोक मला कॅमेरा चालू करायला सांगायचे, खास कपडे घालायला सांगायचे. हा एकदम नवीन आणि विचित्र अनुभव होता, जो मला आवडायला लागला. मी बराच काळ असं केलं, पण रामूला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. मी त्याला माझ्या डोक्यातून काढून टाकलं होतं. पण काही दिवसांनी मला जाणवलं की मी आता ती सीता राहिली नाही जी आधी होती, कारण मला ज्या संस्कारांनी वाढवलं होतं, जे आयुष्य मी जगले होते, ते हे नव्हतं. हे सगळं विचारल्यानंतर मला वाटू लागलं की मी बाजारू झाले आहे, न विचारता सगळं करत आहे. मी एखाद्या कचाच्या डब्यासारखी झाले होते. जो कोणी आवडला त्याच्यासोबत गेले. मला स्वतःचा तिरस्कार वाटू लागला. मला जाणवलं की रामूच्या कमतरता त्याच्या मजबुरी होत्या, त्याची चूक नव्हती. मला त्याच्यावर समाधानी राहायला हवं होतं. मी सगळं आजमावलं, पण डॉक्टर अजूनही मला मेसेज करत होता. मी या सगळ्या गोष्टींना आणि त्या डॉक्टरला कंटाळले होते. याचा अर्थ असा होता की हे सगळं फक्त एका वेळेचं होतं, ज्यासाठी मी स्वतःला स्वार्थी बनवलं. मला वाटू लागलं की माझ्या शरीराची काही किंमत राहिली नाही. याचं कारण माझ्या स्वतःच्या भावना होत्या, ज्यांनी मला चुकीच्या मार्गावर नेलं. मी स्वतःला कोसत हे सगळं सोडायचं ठरवलं, कारण आता मी पूर्णपणे बदलले होते. रामूबद्दल माझा दृष्टिकोनही बदलला होता. मी समजले होते की रामूच्या कमतरता त्याच्या मजबुरी आहेत. मला त्याला तसंच प्रेम करायला हवं. मी शांतीपासून पूर्णपणे अंतर ठेवलं, कारण तिच्या चुकीच्या सल्ल्याने मला भटकवलं होतं. पण आता मी योग्य मार्गावर परतले होते. मी डॉक्टरला मेसेज करणं बंद केलं. इंटरनेटवर अनोळखी लोकांशी बोलणंही सोडलं. मी एकदा रामूशी मनमोकळेपणाने बोलले. मी म्हणाले, रामू, मला माहीत आहे की तू खूप मेहनत करतोस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. आपल्या आयुष्यात ज्या काही कमतरता आहेत, आपण मिळून त्या ठीक करू. रामू थोडा आश्चर्यचकित झाला, पण त्याने मला मिठी मारली. तो म्हणाला, सीता, मीही तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी प्रयत्न करेन की तुला काही तक्रार राहणार नाही. मी त्याला त्या डॉक्टरचा सल्ला दिला जो माझ्या डॉक्टरने मला सांगितला होता. आम्ही दोघे रामूच्या उपचारासाठी एका चांगल्या डॉक्टरकडे गेलो. काही महिन्यांच्या उपचारानंतर रामूच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली, ज्यामुळे आमच्या आयुष्यात ते प्रेम आणि जवळीक पुन्हा परतली, जी आधी कधीच नव्हती. मी माझ्या मुलांवर जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली. मी माझ्या मुली रिया आणि छोटूसोबत जास्त वेळ घालवायला लागले. आता आम्ही एकत्र जेवण बनवतो, हसतो, खेळतो, गावच्या जत्रेतही जाऊ लागलो. एकदा मी रामूला म्हणाले, चल आपण कुठेतरी फिरायला जाऊ, मुलांनाही बरं वाटेल. आम्ही दिल्लीपासून थोड्या अंतरावर हरिद्वारला जायचं ठरवलं. तिथे गंगेच्या काठावर आम्ही मुलांसोबत खूप मजा केली. रामूने माझा हात धरून सांगितलं, सीता, तुझा खूप खूप आभार, तू मला पुन्हा जगायला शिकवलं. मी हसत म्हणाले, रामू, यात आभाराचं काय, तू माझा नवरा आहेस. माझ्यासाठी माझा नवरा सगळं काही आहे. परत आल्यानंतर आम्ही आमचं घर आणखी प्रेमाने सजवलं. मी अंगणात नवीन फुलझाड लावली. स्वयंपाकघरात मुलांसाठी त्यांच्या आवडीचं जेवण बनवायला लागले. मी शांतीलाही माफ केलं, पण तिच्याशी फक्त साधा संबंध ठेवला. मी ठरवलं की आता मी माझ्या चुकांमधून शिकेन, माझ्या कुटुंबाला सर्वात प्रथम ठेवेन. सीताने तिच्या चुकांमधून धडा घेतला, तिच्या आयुष्याला एक नवी दिशा दिली. ती समजली की खरी खुशी आपल्या कुटुंबासोबत प्रेम आणि विश्वासात आहे. तिचं आणि रामूचं आयुष्य पुन्हा प्रेम आणि आनंदाने भरलं. ते आपल्या मुलांसोबत सुखी कुटुंबासारखं जगू लागले. तर मित्रांनो, मुस्कान टेलची ही कहाणी आपल्याला शिकवते की भटकण्यानंतरही योग्य मार्गावर परतता येतं, जर मनात प्रेम आणि पश्चाताप असेल. मित्रांनो, ही होती आमची आजची छोटीशी कहाणी. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर याला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुढेही अशाच रोमांचक कहाण्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमची कोणतीही कहाणी मिस करणार नाही. धन्यवाद.